नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि क्रिस्पी असे पालक भजी. या पद्धतीने भजी बनवाल तर नेहमी याच पद्धतीने भजी बनवाल. हे बघा, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक पालकाची जुडी आणून अशी निसून घेतलेली आहे. त्याची फक्त पानं घ्यायची आहेत. थोडीशी देठं घेतलेली आहेत, कोवळी कोवळीच. आता ही मिठाच्या पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, जिरं आणि ओवा घेतलेला आहे. आता आपण भाजी आहे ती व्यवस्थित बारीक कट करून घेऊयात. पालक धुताना ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि एक दहा मिनटं पालक पाण्यामध्ये तशीच राहून द्यायची आणि नंतर निथळून ती एका सुती कापडावर ठेवायची, म्हणजे त्यातलं पाणी जे आहे ते व्यवस्थित नितळलं जातं. आणि मिठाच्या पाण्यात भिजवल्यामुळे त्यावरचे जे जंतू असतात ते पूर्णपणे नष्ट होतात. आता इथे पालक आपण व्यवस्थित अशी बारीक कापून घेणार आहोत. हे बघा, इथे माझी पालक कापून झालेली आहे. आता आपण वाटण करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. ते आपण पाणी न घालताच वाटायचं आहे. हे बघा, पाहू शकता इथे व्यवस्थित वाटण वाटलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये ही जी कापलेली पालक आहे ती टाकून घ्यायची. त्यावरती आपण बेसन पीठ घालूयात. बेसन पीठ हे एकदम घालायचं नाहीये. पहिल्यांदा इथे मी अर्धी वाटी घातलेली आहे आणि तांदळाचं पीठही मी इथे तीन चार चमचे वापरणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि पालकमध्ये शक्यतो मीठ कमीच वापरायचं, नाहीतर भजी खारट होतात. हळद घातली अर्धा चमचा.
इथे ओ ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर चोळून त्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे त्याचा वास खूप छान येतो. आणि आपलं हे हिरव्या मिरचीचं वाटण आहे तेही टाकून घ्यायचं. हे बघा, इथे मी आता हे हाताने व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहे. अगदीच जोर लावून वगैरे अशी पालक मी मळून घेणार नाही आहे पिठामध्ये, हलक्या हातानेच व्यवस्थित भिजवणार आहे, म्हणजे त्याची पानं जी आहेत अशी अख्खी अख्खी राहतात भजीमध्ये. खूपच जास्त असं मी जोरात असं दाबून चोळणार नाही आहे, हलक्या हातानेच मिक्स करून घेत आहे. हे बघा, असंच थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवायचं आहे. आता इथे अजून थोडंसं चण्याचं पीठ टाकलेलं आहे मी, पुन्हा थोडं पाणी घालून मिक्स करून घेतलं. हे बघा, आपलं मस्त तयार झालेलं आहे पीठ. पालक बाबा भुरे पुरेपूर पालक दिसते आहे. आता इथे तळून घेण्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल तापत ठेवायचं. तेल हे मीडियमच गरम करायचं आहे, खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे किंवा थंडही ठेवायचं नाही. हे बघा, छान बुडबुडे येतात, म्हणजे आपलं तेल बरोबर तापलं आहे. आता यामध्ये भजी आपण सोडून घ्यायची आहेत. अशी व्यवस्थित सुटसुटीत भजी सोडायची, अगदीच अशी गो गोळा वगैरे करायची गरज नाही आहे. हे बघा, या पद्धतीने भजी सोडायची, म्हणजे आतपर्यंत भजी तळल्या जातात आणि मस्त क्रिस्प येतो भज्यांना. आता जेवढे मावतील तेवढे व्यवस्थित भजी सोडून घ्यायचे यामध्ये. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे भजी तळायचे आहेत. हे बघा, एक बाजूने मस्त छान रंग आलेला आहे. असं चमच्याच्या साहाय्याने आलटून पलटून सर्व बाजूने हे भजी आपण छान खरपूस रंगावरती तळून घेणार आहोत. या पालक भजीमध्ये मी पिठाचा खूपच कमी वापर केलेला आहे.
आता व्यवस्थित आपण हे छान कुरकुरीत होईपर्यंत बघा कसे तळलेले आहेत. पाहू शकताय सोनेरी रंग मस्त आलेला आहे आपल्या पालक भजींना. अजिबात तेलकट होत नाहीयेत. हे बघा पाहू शकताय तुम्ही. आता हे व्यवस्थित निथळून काढून घ्यायचे. हे बघा किती छान मस्त रंग आलेला आहे. आता या पद्धतीनेच मी सर्व भजी तळून घेते. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, कमी पण नाही करायची आणि मोठीही नाही करायची, म्हणजे भजी व्यवस्थित तळल्या जातात. हे बघा इथे एक साईडने आपले भजी तळून झालेले आहेत. असे उलटपुलट करून छान व्यवस्थित मी हे बघा भजी तळून घेतले आहेत. आता यामध्ये कट करून मिरच्या घातलेल्या आहेत हिरव्या, अशा तेलामध्येच घालायच्या म्हणजे भजीबरोबर त्याही तळून निघतात. हे बघा मस्त मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता काढून घेऊयात. हे बघा व्यवस्थित निथळून काढून घेतले. अगदी झटपट होतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात हे पालक भजी. हे बघा सर्व भजी मी याच्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि खरपूस अशा मिरच्याही तळून घेतल्या आहेत. पाहू शकता एकदम कुरकुरीत आपले भजी तयार झालेले आहेत. हे बघा तोडून दाखवते, आतपर्यंत कसे क्रिस्पी झालेले आहेत बघा. छान असे आपले पालक भजी. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.